नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शेवटच्या रक्ताचा थेंब असेपर्यंत तालुक्याच्या विकासासाठी जगेन आणि मरेन सुद्धा, आमदार यड्रावकर. जयसिंगपुरात प्रचाराच्या सांगता सभेला विक्रमसिंह क्रीडांगणावर गर्दीचा महापूर. पाहूया सविस्तर बातमीपत्र. माझ्या शरीरातील शेवटच्या रक्ताचा थेंब असेपर्यंत शिरोळ तालुक्याच्या विकासासाठी जगेन आणि मरेन सुद्धा, इतके ऋण माझ्या माझ्यावर शिरोळ तालुक्याने केले आहे. माझ्या कातड्याचे जोडे करून तुमच्या पायात घातले तरी ते तुमचे ऋण फिटणार नाहीत. माणसाच्या मरणाची चिंतन करणाऱ्यांना मोठेपण प्राप्त होत नाही, तर विचाराने मोठेपण प्राप्त होते. शिरोळ तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी विकास साधत असताना ज्या दृष्टीने शिवसृष्टी जयसिंगपूर शहरात अवतरली त्या दृष्टीने भीमसृष्टी उभारून बाबासाहेबांच्या पुतळ्याचे स्वप्न पूर्ण करणार, अशी ग्वाही महायुती पुरस्कृत राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जयसिंगपूर येथील सांगता सभेत दिली आहे. आमदार यड्रावकर विरोधकांचा समाचार घेताना पुढे म्हणाले, कोल्हापूर येथून येऊन जयसिंगपूर शहराचे नेतृत्व करण्याची वल्गना करणाऱ्यांनी शिरोळ तालुक्यात कर्तृत्ववान माणसे नाहीत का, असे सांगत हा शिरोळ तालुक्याचा अपमान नव्हे का, असा सवाल उपस्थित करून ते म्हणाले, कोल्हापुरात येऊन माझ्यावर विकास कामावर टीका टिप्पणी करणाऱ्यांनी आपली मान इकडे तिकडे वळवली असती तर लगत असलेली विकास कामे त्यांना दिसली असती, असा टोलाही त्यांनी लगावला आहे. कोल्हापूरचे नेते ज्या पदावर बसले आहेत त्या पदासाठी जयसिंगपूरचेही योगदान आहे हे त्यांनी विसरू नये, असा अप्रत्यक्ष टोला यावेळी यड्रावकरांनी लावला आहे. पाहूया यावेळी आमदार यड्रावकर काय म्हणाले.
समारंभ आपण त्या प्रचाराचा घेतलेला होता. बंधूंनो, त्या काळामध्ये मी वचन दिलेलं होतं की मला एकदा संधी द्या, त्या संधीचं सोनं करेन, अशा पद्धतीचं मी अभिवचन आपल्याला त्या निमित्तानं दिलेलं आहे. आज बंधूंनो, पाच वर्षानंतर मी पुन्हा या मैदानावर आपले सांगता सभेला येतोय, पण येत असताना तालुक्याचा एकोणीसशे कोटी रुपयाचा विकास आपल्या समोर घेऊन येतोय. मगाशी आत्ताच कोणी काहीतरी चर्चा केली, कुठं विकास आहे अशा पद्धतीची भूमिका काही लोकांनी या स्टेजवर मांडली. जरा मान इकडं तिकडं जरा हलवली असती तरी सुद्धा इकडं दिसलं असतं कुठं विकास आहे. कोणी सांगितलं मी बाहेर न येऊन मी आता तुमच्या गावामध्ये लक्ष घालणार आहे. या जयसिंगपूर शहरामध्ये आणि या तालुक्यामध्ये अनेक लोकांनी अनेक वेळा लक्ष घातलं आणि लक्ष काढलं सुद्धा, हा सुद्धा ह्या तालुक्याचा इतिहास आहे.
एखादा लोकप्रतिनिधी निवडायला बाहेरच्या माणसाला विश्वास द्यायला लागतो. हे खऱ्या अर्थानं तुमचं आणि माझं दुर्दैव आहे की भविष्यामध्ये तुम्ही करा, तुम्हाला कुठलीही अडचण देणार नाही, मी तुमच्या पाठीशी आहे, माझा ह्यो लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून द्या. ही भूमिका घेणं हा आमच्या तालुक्याचा खऱ्या अर्थानं अपमान आहे असं म्हटलं तर फारसं वावगं होणार, कारण आमच्या तालुक्यामध्ये कर्तृत्ववान माणसंच नाही की काय, अशा पद्धतीची परिस्थिती त्यामुळे निर्माण होते. बंधूंनो, हे करत असताना गेल्या पाच वर्षाचा इतिहास आपला सगळा लेखाजोखा आपण विकास पर्वाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. आज आपण बघितलं सगळ्या ज्या ज्या शासकीय योजना असतील, आज वैयक्तिक लाभाच्या योजनेमध्ये सुद्धा आज लाडक्या बहिणी माझ्या ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आताच मुख्यमंत्र्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. लाडक्या बहिणीची योजना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली आणि एक लाख सदुसष्ट हजार पात्र आमच्या भगिनी आज या तालुक्यामध्ये अठरा वर्षाच्या वरच्या आहेत. त्यापैकी एक लाख पाच हजार भगिनींना आज प्रत्यक्षात साडेसात हजार रुपये प्रत्येकाच्या खात्यावर जमा करायचं काम हा शिरोळ तालुका हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लाडक्या बहीण योजनेमध्ये अव्वल सगळ्यामध्ये पुढे असणारा हा तालुका हा शिरोळ तालुका. आज संजय गांधी निराधार असेल, श्रावणबाळ असेल, वृद्धापकाळ योजना असेल, या सगळ्या योजनेमध्ये सुद्धा आज आमचा शिरोळ तालुका पूर्वीच्या काळामध्ये तीन हजार आणि चार हजार साडेचार हजार न पाच वर्षामध्ये लाभार्थी वाढायचे, आज साडे अठरा हजार लाभार्थी या गेल्या पाच वर्षामध्ये या शिरोळ तालुक्यामध्ये सामान्य माणसाला पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला देण्याचा प्रयत्न आपण केला. अशा अनेक शासनाच्या वेगवेगळ्या योजना ज्या ज्या आल्या त्या सगळ्या शेवटच्या माणसाच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. मगाशी या ठिकाणी शेतकऱ्यांचा उल्लेख झाला, सन्मान्य सावकर मादनाईकांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. शेतकऱ्याला सुद्धा ज्या पद्धतीनं केंद्र सरकारनं सहा हजार रुपये द्यायची घोषणा केली, सहा हजार रुपये द्यायची घोषणा केली आणि आज बारा हजार रुपये प्रत्येक वर्षी आज प्रत्येक माणसाला आज शेतकऱ्याला सुद्धा मिळतात. बंधूंनो, साडेसात एच पीच्या खालचा लाईट बिल आपण माफ करून घेतलं. हे साडेसात एच पीच्या लाईट बिल माफ करून घेतल्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली की आमच्या ज्या सार्वजनिक पाणी पुरवठा आहेत त्या पाणी पुरवठा कोणाचा अर्धा एकर आहे, कोणाचा एक एकर आहे, कोणाचा दोन एकर आहे, या सगळ्या शेतकऱ्यांनी आम्ही सामुदायिक मिळून जर शेतांना जर नदीना पाईपलाईन जर केलेली असेल तर त्याला सुद्धा वीज माफियाने राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय येणाऱ्या आचारसंहितेनंतर त्याच्यावर सुद्धा निर्णय घेतला जाईल. ज्या पद्धतीनं शासनानं सांगितलंय आज लाडक्या बहिणीला पंधराशेच्या पुढच्या महिन्यापासून एकवीसशे रुपये करायचा निर्णय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतला. अशा अनेक योजना ज्या ज्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवच्या, ज्या व्यक्तिगत लाभाच्या माणसाच्या योजना आहेत त्या पोहोचवण्याचा प्रयत्न आपण बंधूंनो करण्याचा प्रयत्न.
या तालुक्यातल्या अनेक दिवसांच्या पासून आपण सुरुवातीचा काळ बघितला, निवडणुका झाल्या गेल्या वर्षीच्या आणि गेल्या वर्षीच्या निवडणुका झाल्यानंतर कोरोनाचा काळ आपल्याला मंत्रिपद मिळालं. त्याच्यानंतर मंत्रिपद देत असताना आरोग्य खात्याचं मंत्रिपद दिलं, वैद्यकीय शिक्षण आपल्याकडे होतं आणि औषध प्रशासन खातं आपल्याकडे होतं. या सगळ्याचा फायदा आपल्याला ह्या कोरोनाच्या काळामध्ये झाला आणि जवळपास या तालुक्यामध्ये साडेतीनशे बेड ऑक्सिजन बेड या तालुक्यामध्ये उपलब्ध करण्याचा प्रयत्न केला आपण. आणि त्यामुळं या कोरोनाच्या काळामध्ये सगळं आपलं आरोग्याचं महत्त्व किती आहे आणि आरोग्यावर किती आपला खर्च झाला पाहिजे या दृष्टीनं राज्य सरकारच नव्हे तर सगळ्या जगामध्ये आरोग्य खातं हे अधोरेखित झालं. आणि त्या काळामध्ये सुद्धा आज सुद्धा आपण बघतोय, आपण या तालुक्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये सत्तर ऐंशी बेडचा आपला हा सगळ्या शासकीय यंत्रणा ही आरोग्य खात्याची होती. आज साडे नऊशे बेड आपण उदगाव सारख्या माळावर आज आपण तिथं मेडिकल हब तयार करायचा आपण प्रयत्न करतोय. मेंटल हॉस्पिटल असेल, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, ग्रामीण रुग्णालय, तालुक्यातला दत्तवाडचं जे आपलं ग्रामीण रुग्णालय आहे त्याचं श्रेणीवर्धन आपण करायचा प्रयत्न करतोय. शंभर खाटाचं त्या ठिकाणी आपण तिथं नवीन इमारत बांधून ती पूर्वीची जी इमारत आहे ती सगळी निर्लेखन करून आपण नवीन त्या ठिकाणी इमारत बांधून शंभर बेडचं श्रेणीवर्धन करतोय. अशा पद्धतीनं अनेक ज्या योजना आहेत आज या ठिकाणी सांगितलं जात आहे. शारपडीचा प्रश्न अनेक लोकांनी वेगवेगळ्या आपल्या मनोगतामध्ये सभेमध्ये सांगितला. बंधुराव, शारपडाच्या प्रश्नाबाबत आज आपण सचित्र करायला गेलो तर कमीत कमी लाख, दीड लाख, पावणे दोन लाख, दोन लाखापर्यंत खर्च येतो. आणि हे सगळं करत असताना आज शेतकऱ्याला जवळपास साडेतीन वर्ष या शेतकरी एकदा सचित्र केल्यानंतर परत पीक यायला लागते आणि तोपर्यंत बारा टक्क्यांना ते तीन महिन्याला व्याज जर खर्च टाकलं तर त्याचं व्याज हा सकट ते दाम दुप्पट साडेतीन वर्षामध्ये करायची योजना एक नवीन ह्या तालुक्यामध्ये सुरू होती. बंधूंनो, आपण निर्णय घेतला शेतकऱ्याला ज्या पद्धतीनं सरकार जलसंपदा विभाग एका बाजूला हजारो कोटी रुपये बांधारे असतील, धरणं असतील, या सगळ्यासाठी म्हणून खर्च करत आहे. आपण राज्य सरकारला विनंती केली, आमच्या तालुक्यातली ही परिस्थिती आहे आणि ह्या परिस्थितीनं आम्हाला जात असताना आम्हाला आमचं हे सचित्र सुद्धा आपण या जलसंपदा विभागामार्फत एक धोरण करावं आणि राज्य सरकारनं ऐंशी टक्के सबसिडीचं नवीन धोरण केलं आणि जवळपास चौतीस गावचा आपल्या या तालुक्यातला सर्वे झाला, आठ गावची टेंडर प्रक्रिया सुरू झाली. आज पानंद रस्त्याचा विषय, पानंद रस्ते जवळपास तीनशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचे पानंद रस्ते आपण सगळे हे येणाऱ्या काळामध्ये ह्या तालुक्यातला सगळ्या पानंद रस्त्याचा जो विषय गेली अनेक वर्ष कुठल्याही निवडणुका लागल्या की जो जाहीरनाम्यात असायचा तोही विषय आपण मार्गी काढण्याचा प्रयत्न केला. बंधूंनो, हे करत असताना लोकांच्या हातामध्ये काम दिलं पाहिजे, दगड देता कामा नये ही भूमिका ठेवून गेल्या पाच वर्षामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. आपला तालुका सहकारी औद्योगिक वसाहतीवर फक्त अवलंबून होता.
मध्यंतरीच्या काळामध्ये, कोरोना काळामध्ये बघितलं, जवळपास दोनशे एकर ग्रीन हाऊस आपलं त्या ठिकाणी सगळं ग्रीन हाऊस सगळे बंद पडले. त्या सगळ्या काळामध्ये माझ्या महिला भगिनींच्या दोन हजार महिला भगिनींचं काम त्यामधनं गेलं आणि त्या बेरोजगार झाल्या. अशा पद्धतीचे प्रादेशिक पर्यटनाच्या खाली मग पुरातत्व आपलं कोपेश्वर मंदिर असेल, दत्त मंदिर असेल, या सगळ्याला असेल किंवा संतुबाईचं मंदिर असेल, अशी अनेक देवळं जे अनेक वर्षांच्या पासून आहेत पण त्याच्याकडे लोकांचं लक्ष गेलं नाही. त्या सगळ्या तिथं नेऊन तिथं तीर्थक्षेत्र कशा पद्धतीनं वाढेल, पर्यटन कशा पद्धतीनं वाढेल, अशा पद्धतीची भूमिका घेण्याचा प्रयत्न केला. आज कल्लेश्वर तलावाचं सुशोभीकरण आपण शिरोळचं चालू केलं. आज जयसिंगपूरमध्ये तर आता अंडरग्राऊंड ड्रेनेज शिरोळचं चालू केलं. जयसिंगपूर शहरामध्ये तर ट्वेंटी फोर बाय सेवन पाण्याची आपण व्यवस्था करतोय, अंडरग्राऊंड ड्रेनेज व्यवस्था करतोय, एवढी मोठी नगरपालिकेची इमारत करतोय. आज आपलं जरपणे माझं आव्हान आहे, त्या पश्चिम महाराष्ट्रानंतर पुण्यानंतर एवढं मोठं रणजी रणजी स्टेडियम, रणजीच्या पात्रतेचं स्टेडियम डे अँड नाईटचं ह्या ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये दाखवावं. आणि जे ज्या लोकांनी कोल्हापुरात येऊन या जयसिंगपूरचं नेतृत्व करायचं स्वप्न बघितलं त्यांनी सुद्धा कोल्हापुरात काय केलं हे त्यांनी दाखवावं. माझं जाहीरपणे त्यांना सुद्धा आव्हान आहे. कारण कुठं काय बोलावं काय, ज्या ज्या वेळा आपण ज्या पदावर आहोत त्या पदावर आपल्याला बसवायला आमचा सुद्धा त्याला हक्क आहे आणि हातभार आहे, ह्याची सुद्धा कुठंतरी जाणीव आपण ठेवली पाहिजे. बंधूंनो, मी ज्या ज्या वेळा भाषण करतो किंवा मी ज्या वेळा स्टेजवर असतो त्यावेळा माझी एक संकल्पना असते, सातत्यानं कुठल्याही दोन कोणी विरोधी पक्ष असेल, कुठलाही पक्ष असेल, कोणीही उमेदवार असेल तरी वैयक्तिक टीका कोणावर करता कामा नये. आज आपण बघतो प्रत्येक वेळा प्रत्येक जण येतोय वैयक्तिक टीकेवर आज या ठिकाणी बोलतो. निश्चितपणे हे काय काय केले, काय काय टीका केल्या हे सगळं मला माहिती. बंधूंनो, ज्या वेळा मी पंधरा दिवस आजारी होतो त्यावेळा त्या गेस्ट हाऊसमधनं काय काय चर्चा झाल्या ह्याचं सुद्धा आहे. मनाला कुठंतरी वेदना होतात. ज्या साका कैलासवासी आप्पासाहेब सारे पाटलांनी हा कारखाना उभा केला, हा कारखाना वाढवला, त्या कारखान्यामधले त्यांचे विचार आणि त्यांची परंपरा काय होती आणि आज ह्यांची परंपरा आणि ह्यांचे विचार काय. अरे एखादा माणूस मरून आपण मोठा होत नसतो, आपण विचारानं आणि ताकदीनं आणि विकासानं मोठा होत असतो. ह्याची जाणीव कुठंतरी ठेवायची गरज आहे. आणि राजू यड्रावकरांना आशीर्वाद एवढा या शिरोळ तालुक्यातल्या तमाम जनतेचा आहे. राजू यड्रावकर शेवटपर्यंत रक्ताचा थेंब असेपर्यंत या तालुक्याच्या विकासासाठी म्हणून या तालुक्याच्या विकासासाठी जगेल आणि या तालुक्याच्या विकासासाठीच मरेल, एवढं अभिवचन तुम्हाला आजच्या या जाहीर सभेच्या निमित्तानं देतो. कारण बंधूंनो, गेली पंधरा दिवस या तालुक्यामध्ये फिरत असताना बघतो, मी अनेक निवडणुका लढवल्या. दोन हजार चारची सुद्धा माझ्या वडिलांच्या निधनानंतरची सुद्धा मी निवडणूक लढवल्या. निवडणूक लढवून सगळ्या परिस्थिती बघितल्या. आज लोकांच्या मध्ये पंधरा दिवसामध्ये सगळा पक्ष, गट, तट, कुठलाही पक्ष, काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा आज माझ्या प्रचारात आहेत. ह्याच्यासारखा मला आनंद दुसरा कुठलाही नाही. जरी कुठला कोण पक्षाचा उमेदवार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आज मगाशी या ठिकाणी सावकार मादनायकांनी त्या ठिकाणी आपल्याला पाठिंबा व्यक्त केला. बंधूंनो, निष्ठा कशी असावी ते त्याच्याकडनं शिकावं. आज त्यांनी सांगितलं की राजू शेट्टी माझा नेता आहे, पण ते जर धोरण चुकलं तिथं चुकलं म्हणायची ताकद सुद्धा, हिंमत सुद्धा असणारे कार्यकर्ते सुद्धा त्या तालुक्यामध्ये आहेत. आणि हीच भूमिका ठेवून त्या तालुक्यातल्या जनतेनं गेली पंधरा दिवस सातत्यानं पायाला भिंगरी बांधून माझ्या सगळ्या प्रचारासाठी ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांचं मनापासून या ठिकाणी जाहीरपणे मी माझ्या अंगाचे पायतान करून सुद्धा तुमच्या पायात घातले तरी सुद्धा फिटणार नाही, एवढी गणना आपल्याला या निमित्तानं सांगतो. माझी जबाबदारी एवढीच राहील की तुमच्या कुठल्याही तुमच्या तुम्हाला कुठेही मान खाली घालावं लागेल असं वर्तन माझ्या हातून होणार नाही याची निश्चितपणे ग्वाही देतो. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या तालुक्याच्या विकासासाठी अनेक योजना करायच्या आहेत. मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, ज्या ज्या पूर्वीच्या लोकांनी शारपडीची योजना आपण आज ऐंशी टक्क्यानं करतोय, पण ज्या ज्या लोकांनी पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा शारपड योजना केल्या आणि ज्यांनी कर्ज काढले त्यांची सुद्धा कर्ज माफ करून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्याकडनं कर्ज माफ करून आणल्याशिवाय सोडणार नाही, एवढंच आपल्याला या निमित्तानं ग्वाही देतो. या तालुक्याच्या विकासासाठी जे जे करायला लागेल ते करायची भूमिका हा निश्चितपणे राजेंद्र पाटील यड्रावकर हे निश्चितपणे करेल. आज सगळ्या समाजात वडर समाजानं तर गेल्या परवाच्या काळामध्ये एवढी मोठी मिरवणूक काढलेली होती की सगळा समाज आज एकत्रित झाला. कुठंतरी जायचं, कुणाला तरी काय तर सांगायचं, कुठेतरी दोन चार पाच हजार रुपये द्यायचे, नाही तू माझा कार्यकर्ता. अरे असा कार्यकर्ता हा पैसे देऊन होत नसतो, कार्यकर्ता हा जीवाभावानं हा जपायला लागतो. बंधू, हे लोक म्हणतात विकास काय झालं? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज राज्यात एकमेव उदाहरण आहे. एक रुपयाही न भरता शंभर टक्के जागा ही महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये मंजूर होणार हे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याची जागा आहे. आज गेल्या वेळा आपण त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं शिव शिवसृष्टी या सगळ्या आपल्या या सगळ्या जयसिंगपूरमध्ये अवतरली, येणाऱ्या तारखेला अठ्ठावीस तारखेला भीमसृष्टी सुद्धा या तालुक्यामध्ये त्या जयसिंगपूर शहरामध्ये अवतरल्याशिवाय सोडणार नाही, एवढीच आपल्याला या निमित्तानं ग्वाही देतो. जाती पंथाच्या पलीकडे कालच मला एक कार्यकर्ता सांगत आला, अरे अरे तू आपल्या जातीचा आहे आणि तू असा कसा करतो? रात्री बारा वाजता त्याला फोन करतो, अरे काय चाललंय? अरे ज्या साहेबांनी कधी जात पात कधीही मानलं नाही, मला वारस मला त्यांनी राजकीय वारस सारे साहेबांनी नेमला होता. सारे पाटील साहेब कधीही सांगायचे दुसऱ्यावर कधी आपण टीका करायची.
कधी लोकांवर टीका करायची नाही, पण आज काय चाललंय की तुमचं तुम्ही जातीपातीवर आपण येतो, ज्यावेळा आपल्याला विकासावर बोलायचं नसतं, विकासाबरोबर काय बोलावं हे आपल्याकडे नाही, पुढचं पुढं काय करणार आहे हे आपल्याकडे नाही. अशा काळामध्ये आपण जातीपातीचं बोलतो. हे
पाणी द्या, पाणी.
तालुक्याच्या तालुक्याच्या दृष्टीनं ही एक वाईट परंपरा गेली अनेक वर्ष चालू होती की ह्या तालुक्याच्या निवडणुका शेवट जातीपातीवर न्यायच्या. मी तुम्हाला एवढंच सांगतो, इथून पुढच्या काळामध्ये त्या शिरोळ तालुक्याची ज्या ज्या निवडणुका होती त्या विकासावर निवडणुका होती. विकास हाच धर्म एवढं मानून काम करायची भूमिका इथल्या पुढच्या काळामध्ये आपण सुद्धा ठेवूया. त्यासाठी म्हणून वीस तारखेला माझ्या शिट्टी समोरचं बटन आपण दाबावं आणि मला प्रचंड मतानं विजयी करावं एवढं आपल्याला या निमित्तानं आवाहन करतो. आपल्या सगळ्यांना मनापासून जय हिंद, जय महाराष्ट्र.